नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लेखांक एकशे छप्पन्न, छिंदगाव काचीचे रामनारायण कुशवाहा, नेहलाईच्या सिद्धिबाई आणि आवली घाट. छिपानेर सातदेव सोडल्यावर पुढे तिगली, सिलकंठ, मंडी, नीलकंठ, छिंदगाव काची, बडगाव, अंबाजदीत, डिमावर, बाबरीघाट, जजना, मठ्ठागाव, नेहलाई, रेवगाव, मर्दानपुरा अशी गावे पार करत आवरी घाट किंवा आवली घाट लागणार होता. मध्ये अनेक छोटी मोठी गावे होतीच. इथून थोडंसं पुढे गेल्यावर गोदागाव नावाचं गाव होतं. हे नाव मी समोरच्या तटावर असताना ऐकलं होतं. गंजाल गोमती नर्मदा मातेच्या त्रिवेणी संगमावर जेव्हा मी पोचलो होतो तेव्हा समोरच गोदागाव नावाचा घाट असून तिथून फेरीबोट इकडे येते असं ऐकलं होतं आणि त्या नौका पाहिल्यासुद्धा होत्या. आयताकृती आकाराच्या एका ठोकळ्यावर अक्षरशः चारचाकी गाड्यासुद्धा चढवून आणल्या जायच्या. ती नौका किंवा जेटी इथूनच सुटायची. इथे नर्मदा मातेचं पात्र खूप भव्य आणि सुंदर होतं. आपण बघू शकताय, डाव्या हाताला गोदागावचा घाट आहे आणि उजव्या हाताला गंजाल गोमती आणि नर्मदा मैयाचा संगम आहे, जिथे गंगेसरीचा मठ आहे, दत्त मंदिर. आपल्याला आठवत असेल तर समोरच्या तीरावर पापन नावाचं जे गाव दिसते तिथे काठाने चालताना माझ्या माध्यमातून नर्मदा मातेने एका यवनाला धडा शिकवला होता. गोदागावातून त्रिवेणी संगमावर निघालेली बोट किंवा जेटी. मध्ये वाळू गोळा करणाऱ्या बऱ्याच नावा दिसल्या. सिलकंठ गावातील घाटावर आलो तेव्हा तिथे एक नावाडी भेटला. त्याने मला पुढे रस्ता नसल्याचं सांगितलं. मी त्याला आपण नेहमी काठाने जात असल्याचं व प्रत्येक ठिकाणी मार्ग सापडत असल्याचं सांगितलं. मग मात्र त्यानं निर्धास्त जा, मार्ग आहे असं सांगितलं. काही काळ त्याच्यासोबत वाळूमध्ये गप्पा मारत बसलो. त्याने घरून काहीतरी मागवले होते. थोडा वेळ थांबा असा सारखा आग्रह करत होता. थोड्या वेळाने एक मुलगा खाण्याचे काही पदार्थ व चहा घेऊन आला. मी हातावर थोडासा प्रसाद म्हणून घेतला आणि चहा प्रसाद घेऊन पुढे चालू लागलो. यहाँ से कोई जाता नहीं बाबाजी, आप पहिले हो बहुत दिनों में. केवटरामने जाता जाता मला सवयीचं झालेलं वाक्य ऐकवलं. इथे एक अनुभव नर्मदा मातेने दिला. नीलकंठ क्षेत्र येण्यापूर्वी एक मोठं शेत आडवं आलं. या संपूर्ण शेताला मालकिणीनं कुंपण घातलं होतं. तिने तिच्या शेतातून मला जाऊ दिलं नाही. मी तिला सांगितलं की मी काठानेच जाणार आहे, परंतु ती म्हणाली, माझ्या शेतातून तुम्ही जाऊ शकत नाही. ती मला पिण्यासाठी पाणी देऊ लागली, परंतु मी पाणी घेण्यास नकार दिला. ती म्हणाली, खाण्यापिण्याचे लाड करू, परंतु माझ्या जमिनीतून जाऊ देणार नाही. याउलट मी म्हणालो, मला बाकी काही नको आहे, परंतु मी इथूनच जाणार आहे. वातावरण थोडंसं तप्त झालं. अखेरीस मी नर्मदा मातेमध्ये असलेल्या गवतामध्ये उतरलो आणि गुडघ्यावर चिखल गाळ तुडवत काठाकाठाने पुढे गेलो. ती माई मला हाका मारू लागली.
बाबाजी पाणी तो पिके जाओ. पण मी काही परत फिरलो नाही. एकूणच या लोकांचं गणितच मला कळत नसे. एकीकडे तुम्हाला विरोध देखील करतात, परंतु त्याचवेळी तुम्हाला खायला प्यायला देखील विचारतात. माणुसकीच्या नात्याने खाणेपिणे विचारले जाते, परंतु मालकी हक्काच्या नात्याने रितसर अधिकार गाजवला जातो. मी बाईला पाणी नाकारले होते, याचा अर्थ पुढे मला जेवणाचे हाल होणार आहेत हे पक्के ठाऊक होते. त्यामुळे तशी मनाची तयारी ठेवूनच मी पुढे चालू लागलो आणि झालेही तसेच. नीलकंठ इथं आल्यावर माझ्या असं लक्षात आलं की महामंडलेश्वर परमपूज्य एक हजार आठ स्वामी विद्यागिरी यांनी हा मठ नुकताच सांभाळायला घेतला होता. महानिर्वाणी आखाड्यातल्या त्या एक संत होत्या. इथे एका भागवत कथेची तयारी जोरात सुरू होती. विद्यागिरी माताजी दिल्लीच्या होत्या. अतिशय तेजस्वी आणि करारी स्वभावाच्या होत्या. त्यांचे अनेक शिष्य साधू इकडे तिकडे कामामध्ये मग्न होते. मी त्यांना मदत करू लागलो. थोड्या वेळाने माताजी बाहेर येऊन अंगणामध्ये आसन लावून बसल्या. मी त्यांच्या पायाशी बसून काही काळ सत्संग केला. त्यांनी माझ्या परिक्रमेची सर्व माहिती विचारून घेतली. त्यांना भेटायला अनेक संत मंडळी आली होती. इथे मी तयारीमध्ये मदत करत असल्यामुळं अखंड चाललेले आणि इथे मी तयारीमध्ये मदत करत असल्यामुळे अखंड चाललेले जेवण जेवणामुळे कोणी मला जेव म्हणालं नाही. मी सर्वांना वाढलं, परंतु मला कोणी जेव म्हणत नव्हतं. आणि जेवा असं म्हटल्याशिवाय अन्नग्रहण करायचं नाही हा तर परिक्रमेचा मुख्य नियम. खूप भूक लागली, परंतु कोणी जेवणाचे नावच काढेना. गावातून भागवत ग्रंथाची मिरवणूक काढणार होते. त्यानंतर सर्वजण भागवताच्या मिरवणुकीसाठी निघून गेले. इथे मूळचा अमृतसरचा असलेला एक तरुण तेजस्वी साधू भेटला, ज्याचं नाव हरिनारायण गिरी असं होतं. महानिर्वाण आखाड्याचा महानिर्वाण आखाड्याचा हा एक दिगंबर नागा साधू होता. याच्याशी खूप चांगला सत्संग झाला. साधू तरुण आणि अतिशय तेजस्वी होता. अखेरीस मी माताजींची परवानगी घेऊन पुढे जाण्यासाठी निघालो. दुपारचे तीन वाजून गेले होते. जाता जाता माताजींनी मला विचारलं, भोजन प्रसादी घेतली ना? मी नाही म्हटल्याबरोबर त्या सर्व शिष्यांवर भडकल्या. ताबडतोब त्यांनी आसन सोडले आणि स्वतः स्वयंपाकघरात जाऊन माझे ताट वाढून आणले. ही साधूंची मूळ प्रवृत्ती असते. ते कधीच कोणाला भोजन दिल्याशिवाय पुढे पाठवत नाहीत. किमान विचारतात. आपल्यालाही हे करणं सहज शक्य आहे. घरी आलेल्या कुठल्याही माणसाला आवर्जून विचारावे की त्याचे भोजन झाले आहे का? दुपारचे अमुक अमुक वाजलेत म्हणजे हा जेवण झा याचे जेवण झालेच असेल असं डोक्यात ठेवू नये. विचारायला थोडीच पैसे लागतात, परंतु चुकून माकून तो जीव उपाशी असेल तर मात्र त्याला भोजनप्रसादी खायला घालण्याचं पुण्य आपल्याला लाभतं. माझं जेवण होईपर्यंत माताजी समोर उभ्या होत्या. एवढ्या मोठ्या महामंडलेश्वर आणि एका परिक्रमावासीसाठी अशा उभ्या असलेल्या पाहून मी ओशाळलो. परंतु यातून मी शिकत देखील होतो. साधू आपल्या कृतीतून समोरच्याला शिकवतात, फक्त समोरचा शिकण्यासाठी सिद्ध असला पाहिजे. हे स्वामी हरिनारायण गिरी महाराज, महानिर्वाण आखाडा, यांनी त्या दिवशी याच रंगाचे कपडे घातले होते. हिमालयामध्ये पदभ्रमण करताना स्वामी हरिनारायण गिरी महाराज आपल्याला दिसत आहेत. नर्मदा मातेमध्येच उभे असलेले स्वामी हरिनारायण गिरी महाराज दिसत आहेत. नीलकंठ घाटावर उभे स्वामीजी. हे स्वामीजी आणि यांच्याबरोबर असलेले अजून एक तरुण साधू यांच्याशी माझ्या खूप चांगल्या गप्पा झाल्या. इथे राम मंदिर, नर्मदा मंदिर, शिवमंदिर अशी दोन तीन मंदिरे होती. ती सगळी मंदिरं झाडून पुसून स्वच्छ करायला मी त्यांना खूप मदत केली. त्यामुळे ते दोघं माझ्यावर खुश होते. या आहेत नर्मदा मातेचं दर्शन घेणाऱ्या महामंडलेश्वर स्वामी विद्यागिरी.
हे नीलकंठेश्वर महादेव आहेत. नीलकंठ आश्रमामध्ये सत्संग सुरू असताना दंग झालेले श्रोते आणि प्रवचन देणाऱ्या स्वामी विद्यागिरी महाराज. भोजन प्रसाद घेतल्यावर पुन्हा हरिनारायणगिरी याच्या आज्ञेमुळे तासभर तिथे विश्रांती घेतली. पडल्या पडल्या महाराजांशी पुन्हा गप्पा मारल्या. त्यांनी मला खूप मौलिक मार्गदर्शन केले. कोलार किंवा कौशल्या नदी नीलकंठ गावानंतर आपलं स्वागत करते. मी पुढे जाण्यासाठी निघालो तोपर्यंत भागवत ग्रंथाची मिरवणूक वाजत गाजत मंदिरापर्यंत पोहोचली. नटून थटून आलेले ग्रामस्थ या मिरवणुकीचा आनंद घेत होते. त्या गोंधळात मी हळूच काढता पाय घेतला. <clears throat> आता कोलार नदी ओलांडायची कशी असा प्रश्न माझ्यापुढे उभा होता. मी संगमावर आलो. इथे बऱ्याच नावा होत्या, परंतु एकही नावाडी नव्हता. सर्व केवट लोक भागवत ग्रंथाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी गेलेले होते. मी मनातल्या मनात नर्मदा मातेचं स्मरण केलं आणि नेहमीप्रमाणे तिला विनंती केली की मैया, मला तुझा किनारा सोडायचा नाही, तरी मला पलीकडे सोडण्याची व्यवस्था कर. इतक्यात गावाकडून संगमाकडे येणाऱ्या उतारावरून चालत येणारी एक म्हातारी मला दिसली. ती हाताने मला थांब अशी खूण करत होती. मी थांबलो. या म्हातारीचा एक छोटासा डोंगा इथे नांगरलेला होता. त्यात साठलेलं पाणी काढण्यासाठी आले असे तिने मला सांगितले. मी तिला डोंग्यामध्ये साठलेलं पाणी काढायला मदत केली. प्लास्टिकच्या बाटल्या कापून पेल्यासारखा आकार देऊन त्याने हे पाणी काढले जाते. <clears throat> तिने मला डोंग्यामध्ये बसून कोलार किंवा कौशल्या नदी पार करून दिली. मी तिला पैसे देऊ लागलो तर तिने घेतले नाहीत. उतरताना मात्र न विसरता मी तिच्या पाया पडलो. संपूर्ण परिक्रमेमध्ये पहिल्यांदाच एका वयोवृद्ध महिलेने नाव चालवत मला नदी पार करवली होती. साक्षात नर्मदा मातेचं स्वरूप मानून मी तिला नमस्कार केला. चार पावले पुढे गेलो आणि मागे वळून पाहिलं. माझ्या अपेक्षेप्रमाणे नदीमध्ये एकही नाव नव्हती. सर्वत्र शांतता होती. ढसाढसा रडलो. तसंही परिक्रमेचे दिवस संपत चालले होते, त्यामुळं प्रत्येक पाऊल जड अंतःकरणाने टाकत होतो. आपल्यामुळे नर्मदा मातेला किती त्रास होतोय ही भावना मनाला सतत टोचायची, परंतु परिक्रमावासीला त्रास झाला नाही पाहिजे हेच नर्मदा मातेचं मुख्य तत्व होतं. त्यामुळे जे होतंय ते पाहत राहण्याच्या पलीकडं माझ्या हातात काहीच नव्हतं. इथे नदीमध्ये बरीच माणसं मासे धरत आहेत असं माझ्या लक्षात आलं. मी त्यांच्याशी बोलू लागलो तेव्हा असं लक्षात आलं की या सर्वांना शिवराज सिंह सरकारने मासे पकडण्यासाठी जाळी मोफत वाटली होती. प्रत्येक माणसाला चार किलो जाळी देण्यात आली होती, जी साधारण बाराशे मीटर लांब असायची. जाळीचा दर्जा उत्तम होता, त्यामुळे सर्वच जण आनंदाने मासे पकडण्यासाठी आले होते. इथून पुढे वाळू उपसा करण्याचा करणारा भाग सुरू झाला. मोठ्या प्रमाणात वाळू उपसली जात होती. इथं एका शेतामध्ये वाळू उपसली जात होती. तिथून मी जात असताना एका तरुणाने मला आवाज दिला, नर्मदे हर बाबाजी, आगे मत जाना, आज हमारे घर रुक जाना. मी त्या तरुणाकडे गेलो. त्याने मला घरापर्यंत आणून सोडले. हे छिंदगाव काची नावाचे गाव होते. इथून डीमावर पाच किलोमीटर दूर होते. ढगांनी आकाशामध्ये प्रचंड दाटी केली होती, त्यामुळे कुठल्याही क्षणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत होती. त्यामुळे मी अमन उदयराम कुशवाहा नामक या मुलाच्या घरी गेलो. अतिशय मोठं घर होतं. घर कसलं, गृहस्थ आश्रम असतो. रामनारायण कुशवाहा नामक एक सा एका सधन शेतकऱ्याचं हे घर होतं. माझं स्वागत रामनारायण कुशवाहा यांनीच केलं. त्यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे त्यांना कॅथेड्रल वगैरे लावली होती, तरी देखील ते स्वागताला पुढे आले.
वॉकर घेऊन पुढे आले. हे घर म्हणजे साक्षात गोकुळ होतं. समोर अतिभव्य अंगण होतं. चार पाच घरं ओळीनं जोडली होती आणि समोरच एकच एक मोठा वरांडा होता. एकत्र कुटुंब पद्धतीचा विजय असो. रामनारायण कुशवाहा वॉकर घेऊन चालत होते, परंतु परिक्रमावासी आल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. यांची बावन्न एकर शेती होती. पहिले स्नान कर लीजिए असं त्यांनी सांगितलं. पाण्याची भरपूर व्यवस्था होती. मस्त स्नान केले आणि पूजा वगैरे करून घेतली. मोठा गोठा होता. ट्रँकर ट्रॅक्टर डंपर वगैरे भरपूर गाड्या होत्या. इथून फारसे परिक्रमावासी जात नाहीत, परंतु जे जातात त्यांना मी आवर्जून थांबवतो असं रामनारायण कुशवाहा यांनी सांगितलं. इथे अगदी चातुर्मासासाठी सुद्धा परिक्रमावासींना ते थांबवून घ्यायचे. सुखी परिवार होता. यांना सात मुली आणि दोन मुलं होती. भाऊजाईला तीन मुलं होती आणि या सर्व मुलांना भरपूर मुलं होती. त्यामुळे नातवंडे पतवंडे या सगळ्यांचा नुसता धुमाकूळ चालला होता. त्यात मी आल्यावर सगळी मुलं माझ्याभोवती गोळा झाली. काय गंमत आहे कळत नाही, परंतु जिकडे मी जातो ना तिथं सर्वप्रथम मुले माझ्याभोवती गोळा होतात. गुळाला मुंगळे चिकटतात ना तशी मुलं मला चिकटतात. कदाचित मी फारसा विचार करत नाही त्याचंही कारण असावं, कारण सतत विचार करणाऱ्या माणसाच्या डोक्याभोवती प्रचंड फ्रिक्वेन्सी गोंगावत असतात. त्याचा लहान मुलांच्या कोवळ्या मनाला त्रास होतो. आपलं तसं नसतं, त्यामुळे मुलांना आनंद मिळतो. सौम्या, रिमझिम, राधिका, श्वेता, अमन, रणजित आणि अजून बरीच मुलं होती. विशेषतः छोटी सौम्या फारच स्मार्ट होती. सौम्या साकला असं तिचं नाव होतं. आई अपंग होती आणि वडील देखील मुकबधीर, परंतु ही मुलगी मात्र खूपच हुशार जन्माला आली होती. नर्मदा मातेचा प्रसाद होता तो. हेच ते पुण्यक्षेत्र श्री रामनारायण कुशवाहा यांचा गृहस्थाश्रम. घरासमोर मोठं पटांगण आहे बघा. सहा कणांचं सणसणीत घर आणि मोठं अंगण आहे. परिक्रमावासींची सेवा करण्यात या कुटुंबाला धन्यता वाटते. आता या आश्रमाचं नाव रामस्नेही अन्नक्षेत्र असं करण्यात आलं आहे, असं ही पाटी पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं. ही सगळी चित्र गुगल नकाशावरून साभार. समोर मोकळं पटांगण आहे आणि त्याच्यानंतर भरपूर झाडी होती. रात्री मी सगळ्या मुलांना विविध प्राणी, पक्षी, माणसे, गाड्या, व्यंगचित्र, नर्मदा मैया, गणपती बाप्पा, हनुमानजी, श्रीराम अशी भरपूर चित्र काढून दिली. मुलं मला येऊन जी चिकटली ती हालेच नात. रात्री खूप जोराचा पाऊस झाला. मुलं बराच वेळ माझ्याजवळ बसली होती. शेवटी घरातल्या मोठ्यांनी दटावल्यावर झोपायला गेली. बाबाजी को सोने दो, वे दिनभर चल के थके रहेंगे, चलो भागो असा ओरडा पडल्यावर बिचारी मुलं पळाली. मोठ्या लोकांना काय माहिती की माझी ऊर्जा किंवा माझ्या ऊर्जेचा स्रोत ही मुलंच होती. लहान निरागस मुलांच्या ठाई असलेलं शुद्ध परब्रह्मतत्व आपल्याला पुन्हा ताजंतवानं करतं, थकवा घालून टाकतं. रात्री छान झोप लागली. पहाटे लवकर उठून आन्हिक आटोपली आणि डिमावरचा रस्ता धरला. मध्ये सुदामा आश्रम नावाचा एक आश्रम होता. सुदामागिरी नामक एक अतिशय तरुण साधू इथे छोटीशी खोली बांधून परिक्रमावासियांची सेवा करत असे. त्याने सुंदर असा चहा पाजला. हा सुदामगिरी महाराजांचा राणी तलाई भागातला छोटासा आश्रम आहे, सुदामा आश्रम. मूठभर पोहे खाऊन सुद्धा पोट भरेल असा हा आश्रम आहे. पुढे डिमावर गावात आलो. पंचनाथ महादेवांचं खूप सुंदर मंदिर होतं. मंदिराला पायऱ्या आणि घसरगुंड्या होत्या.
हे डिमावर इथल्या पंचनाथ महादेवांचं मंदिर आहे. आतमध्ये सगळ्या देवांची दर्शन घेतली. पुजारी महाराज भेटायला आले आणि त्यांनी सांगितले की इथं जे महाराज आहेत ते फक्त दहा ते सव्वा दहा अशी पंधराच मिनटं लोकांना भेटतात. आता सकाळचे आठ वाजले होते, त्यामुळे महाराजांना न भेटता केवळ चहा प्रसाद घेऊन पुढे निघालो आणि काठाचा रस्ता पकडला. आता मात्र समोर भरपूर वाळूचा किनारा सुरू होत होता. इथून मागेसुद्धा वाळूचा बेसुमार उपसा चालू होता. तवा नदीने वाहून आणलेली उत्कृष्ट दर्जाची वाळू इथं मिळायची. डिमावरचा घाट पक्का होता, परंतु तिथून पुढे जवळपास मार्गच नव्हता. पण चालताना खूप मजा आली. कठीण मार्गाने चालताना एक लोकेश केवट नावाचा मनुष्य भेटला, जो नर्मदा मातेच्या काठावर झोपडी टाकून बसला होता. पाणडुबीवर कामाला होता. वाळू काढायची पाणबुडी, तिला हे लोक पणडुब्बी म्हणतात. त्यानं सिद्धघाट दाखवला. सिद्धघाटावर मला त्याने बसवलं आणि ताजी ताजी पुरी भाजी मला खायला दिली. क्षणभर विश्रांती घेऊन बरोबर अकरा वाजून अकरा मिनिटांनी निघालो आणि कठीण वाटेनं बावरी किंवा बाबरी घाट गाठला. इथे टिमरणी नावाची मोठी नदी नर्मदा मातेला मिळत होती. वाळू उपसणाऱ्या लोकांनी या संगमाची वाट लावून ठेवली होती. आज नकाशाचित्र पाहिल्यावर लक्षात येतं की मार्ग कसा आहे, परंतु प्रत्यक्ष जमिनीवर उभं राहिल्यावर नक्की कुठून कुठं जायचं म्हणजे तो संगम पार करता येईल हेच लक्षात येत नव्हतं. या चित्रामध्ये आपल्याला नर्मदेकाठी सर्वत्र भरपूर आढळणारं देशी गोधन दिसतंय. आणि हा बघा, या चित्रामध्ये उजवीकडच्या वरच्या कोपऱ्यातनं जी नदी नर्मदा मातेला मिळते ना, तीच टिमरणी नदी आहे. आणि तिचा संगम पार करणं किती कठीण झालं हे आपल्याला हे चित्र पाहिल्यावर सहज लक्षात येईल. चालण्यासाठी हा वाळूचा एक रस्ता आहे आणि हा एक पूल आहे. बाकीचे पूल मैयामध्ये जातात. हे बघा, असा रस्ता आहे, हा संगम आहे. झूम करून पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल की वाळू माफियांनी तयार केलेले वाळूचे तात्पुरते रस्ते अत्यंत फसवणारे असून शेवटपर्यंत जाऊन माणूस परत माघारी येतो. इथं कोणीही परिक्रमावासींना मार्गदर्शन करत नाही. वाळू उपसणाऱ्या बऱ्याच लोकांना परिक्रमेची माहितीच नाही असं माझ्या वेळोवेळी लक्षात आलं. त्यांना फक्त समोर दिसणारी फुकटची वाळू आधाशासारखी उपसून जास्तीत जास्त पैसा उभा करणं एवढीच अक्कल आहे. या भागामध्ये अशा नौका आहेत ज्या प्रवासासाठी आणि वाळू उपसण्यासाठी वापरल्या जातात. वाळू उपसणाऱ्या लोकांची लगबग इथं आपल्याला दिसेल. अशा वाळूवरून चालताना चालण्याची गती अर्थातच कमी होते किंबहुना निम्मीच होते. हे बघा, हे वाळूतल्या खुणा गाड्यांच्या आणि या नावा, वाळूच वाळू आहे मैयामध्ये. मोठ्या प्रमाणात साठलेल्या वाळूमुळे मैया इथं खूप उथळ झाली होती. मैयामध्ये एक मोठं बेट तयार झालं होतं. इथे बाबरी घाटावर एक फार तेजस्वी आणि आनंदी राजपूत आणि एक साधू होते. दोघांनी खूप दोघांनाही खूप आनंद झाला. दोन चार पोळ्या, भाजी, शिरा खाऊन साधूंच्या आज्ञेनुसार खाटेवरती वारघात पडलो. साधू महाराज फार चांगले होते. अतिशय प्रेमळ स्वभाव होता. मला त्यांचा काही काळ सत्संग लाभला. साधारण दुपारी तीन वाजता मी इथून पुढे निघालो आणि पुन्हा एकदा काठ पकडला. वाळू माफियांचा धुमाकूळ पाहत जाजना गाव पार केलं आणि मठ्ठा गावात आलो. इथं समोर फार मोठं वाळूचं बेट आपोआप तयार झालं. जिकडे पाहावं तिकडे वाळूच वाळू. पलीकडे तोच कठीण टप्पा दिसत होता जो मी कसाबसा पार केला होता. पथराड नावाचं जे गाव होतं ना तिथला. याला स्थानिक लोक मिनी गोवा असं म्हणतात या मधल्या बेटाला. अक्षरशः समुद्रासारखा वाळूचा किनारा इथं मध्यभागी तयार झाला आहे आणि त्या पलीकडं बाबरी नावाच्या गावापर्यंतच जाणारा खडकाळ किनारा आहे. बोरूच्या गवताला इथं बाबर असं म्हणतात, त्याच्यावरून हे नाव पडले. हे बघा, हा मिनी गोवा. याच्या दोन्ही बाजूनी नर्मदा मैयाच्या शाखा गेल्यात. या बेटावर तुम्हाला एकही झाड आढळणार नाही. जिकडं पाहावं तिकडं स्वच्छ सुंदर वाळूच वाळू आहे. हे बघा, मठ्ठा गाव. इथं हे बेट खूप मोठं आहे. सुदैवानं इथं अजून पर्यटन स्थळ विकसित झालं नाही, नाहीतर या बेटाची पण वाट लागेल. एखाद्या शेंगेच्या किंवा करंजीच्या आकारचं हे बेट आहे. करंज झाडाची शेंग अशी असते बघा. समोर आपल्याला पथाडा या गावचा घातक पथ दिसतोय. हा जो काळी काळी रेष आहे ना, हाच मार्ग मी पार केला होता कठीण रस्त्याने. मठ्ठा गावाच्या आधी चार भव्य झाडांखाली सुंदर असं हनुमंताचं मंदिर होतं. इथं थोडा वेळ बसलो. मोठी मोठी वडाची झाडं होती आणि त्याच्या पारंब्या लटकल्या होत्या. एका मातारामने शेतातून पिण्याचे पाणी आणून दिले. खूप आनंद वाटला. पुन्हा शेता शेतातून काठावरून मठ्ठा गाव वाटले. इथल्या साधूने थंडे स्वागत केले. अशा वेळी पुढच्या आश्रमाची माहिती विचारताच ती मात्र हिरिरीने सांगतात हिरिरीने सांगतात तेव्हा आपण ओळखायचं की आपण पुढे निघून जाणं श्रेयस्कर आहे. या भागामध्ये नर्मदा मातेजवळ विजेचा एक मोठा मनोरा किंवा टॉवर आहे. त्याच्यावरून काढलेली काही चित्र देखील आपल्याला पुढे पाहायला मिळतील. या चित्रात तो टॉवर दिसतोय सूर्यास्ताच्या वेळी. हे आपण जर बघितलं तर मठ्ठा गावाचं हे उप उपग्रहातनं काढलेलं चित्र आहे आणि तेच मठ्ठा गाव या टॉवरमधनं असं दिसतं. विजेच्या मनोऱ्यावरनं हा आश्रम परिसर असा दिसतो. हा छोटासा घाट इथं बांधलेला आहे. पुढे नेहलाई गावात आलो. स्वर्गीय पूज्य रामप्रसादजी व माता केसरबाई व पुनियाबाई ही यांची नानी यांच्या पवित्र स्मृतीमध्ये पुत्री शत्रुघ्नदासजी तथा सिद्धिबाई यांनी दोन हजार एकोणीस साली निर्माण केलेल्या शिवमंदिर आणि राम मंदिरात मी राहिलो. या साध्वी स्वभावाने कठोर परंतु तितक्याच प्रेमळ देखील होत्या. इथे एक हार्मोनियम पडली होती. त्या पेटीवरती मी खूप भजने गायली. सकाळ संध्याकाळ मैयामध्ये स्नान केलं. इथे बांधबंदिस्तीची कामं चालू होती. समोर एक मोठा पिंपळ होता. आश्रमामध्ये सी सी टी व्ही वगैरे लावलेले होते. माझी सजवलेली मैया सिद्धिबाईंना खूपच आवडली. त्या मला म्हणाल्या की आजपर्यंत मी लाखो परिक्रमावासी पाहिलेत, परंतु असले डोके लावणारा तू पहिलाच भेटलायस. हे त्यांचे शब्द जसेच्या तसे आहेत बरं का. मी लागलीच वहीमध्ये लिहून ठेवले होते. किंबहुना मी वही लिहितानाच त्या आल्या होत्या. असो, मैयाची इच्छा. इथे अजून एक साधू सेवेसाठी राहिले होते. बाईंचा स्वभाव कठोर असल्यामुळं त्या लोकांशी अंतर ठेवून वागायच्या. मी देखील मंदिरामध्ये न झोपता बाहेरच आसन लावलं आणि बाहेरच झोपलो. परिसर खूप रम्य होता. नेहलाई गावाच्या मंदिरामध्ये येण्यापूर्वी हा एक सुंदर आश्रम लागतो. इथं वाळू मुबलक असल्यामुळं त्याचा सर्वत्र मुक्त हस्ताने वापर केलेला आपल्याला दिसतो. इथे एका पारावरती मारुती आणि गणरायाच्या मूर्ती आहेत. नेहलाई गावामध्ये सुंदर असा भव्य दिव्य घाट बांधलेला आहे. त्या घाटाचा हा नदीकडचा भाग अतिशय मोठा आणि पक्का आहे. किती पूर आला तरी हा घाट सुरक्षित राहील याची काळजी बांधताना घेतलेली दिसते. इथं स्नान केल्यावर खूप आनंद मिळतो. या भागात सुद्धा छोट्या छोट्या फेरीबोट चालतात. हा तो पारावर ठेवलेला गणपती आहे, ज्याची मूर्ती अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आणि सुंदर आहे.
इथे नहिलाई आणि रेऊ या गावांच्या मध्ये एका ठिकाणी सुरक्षित पद्धतीनं कायाकिंग करण्याची जागा करण्यासारखी जागा नर्मदा मातेमध्ये नैसर्गिकरित्या तयार झाली आहे. इथे खूप लोक कायाकिंग करताना दिसतात. हीच ती जागा बघा जिथं कायाकिंग केलं जातं. आपल्याला पाण्यामध्ये कायाक किंवा नौका दिसतील. किती सुंदर नौका आहेत बघा. सुंदर अशा कायक नौका आणि कायाकिंग करणारे साहसवीर आपल्याला या चित्रात दिसतात. इथे कायाकिंग करण्यासाठी विदेशी पाहुणे देखील येतात. आपण या पाहुण्यांचा गोरा रंग जरूर पाहावा, परंतु त्याचबरोबर त्यांनी डोक्यावर राखलेली शिखा किंवा शेंडी देखील पाहावी. आपल्या धर्माची आवड किती बघा यांना. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला कायक नौका चालवण्याचा सराव इथे ही लोकं करत आहेत. इथून पुढे मात्र नर्मदा माता एकदम शांत आणि धीरगंभीर होते. अतिशय अप्रतिम आणि शांत असं हे पात्र आहे. अशा ठिकाणी नौका विहार करणाऱ्या माणसाला पुढे अचानक खळबळयुक्त कयाक क्षेत्र येईल याचा अंदाज देखील येत नाही. हे बघा, असं शांत पाण्यातनं एकदम कयाकचं जी जागा आहे रहेटीमधली ती येते. आणि हेच तर नर्मदा मातेचं वैशिष्ट्य आहे. इथे आपल्याला शांत प्रवाह अचानक कयाक क्षेत्रामध्ये बदललेला दिसतो बघा. हे कयाक क्षेत्र मागं पडलं आणि रेऊ गावात आलं. इथं अप्रतिम काठाच्या रस्त्याने मर्दानपुरापर्यंत आलो. नर्मदामध्ये नर्मदामाई इथं वळण घेत असल्यामुळं जवळपास उभा कडा होता. खाली पाणगवत, वरती काटे, मध्ये नावाला पायवाट, समोर भेळा किंवा भेला गाव, चतुर्भुज महादेव आणि इंद्रावती नदी. ही तीच नदी जिथे माझे प्राण वाचले होते. ममतागिरी यांचं दर्शन घडलं होतं. समोर खरोखरीच दाट जंगल होतं. इथे एक लक्ष्मीनारायण केवट नावाच्या माणसाने मला पाणी पाजले आणि काकडी खायला दिली. त्याच्या मुली रितिका आणि विनिता खूप गोड होत्या. त्यांनी मला तेंदूपत्त्याची फळं खायला दिली. याला आपण टेंबरू किंवा टेंबरू म्हणतो, पण या दोघी त्याचा उच्चार टॅमरू असा करत होत्या. मला खूप हसू आले. कौ प्रजातीच्या झाडाखाली बसून मी टॅमरू खाल्ले. या दोघींनाही माझी मैया खूप आवडली. पुढे मर्दानपुरामध्ये ममलेश्वराचे दर्शन घेतले. इथे एक वृद्ध साधू होते. त्यांनी प्रेमाने मला खाऊ घातले. आज एकादशीचा उपवास आहे हे त्या साधूंनी सांगितल्यावर मला आठवलं. नर्मदा परिक्रमावासियों के लिए रहने की या भोजन की व्यवस्था. ही पाटी डांबरी सडकाने चालणाऱ्या परिक्रमावासींना दिसते, परंतु काठाने चालणाऱ्या परिक्रमावासींना स्थानांची माहिती कळतच नाही. नर्मदा खंडामध्ये कोणाला काही सेवा करायची इच्छाच असेल तर काठाने चालणाऱ्या परिक्रमावासींना कळावं म्हणून वरती असलेल्या तीर्थस्थानांच्या पाट्या लावायची सेवा करावी असं मला वाटतं. अर्थात त्या दरवर्षी बदलाव्या लागतील, कारण महापुरामध्ये त्या वाहून जातात. हे ममलेश्वर महादेवांचं मंदिर आहे. मंदिर छान आहे, पवित्र आहे, छोटंसंच आहे पण खूप छान आहे. महापुराच्या पाण्यामध्ये हे ममलेश्वराचं मंदिर असं दिसतं. या भागामध्ये अनेक पुरातन मंदिरांचे अवशेष आपल्याला दिसतात. हा एका पुरातन मंदिराचा आमलक दिसतोय, आवळा. इथून दहा पंधरा मिनिटात आवरी घाटाचा रस्ता असताना पंडित कमलकिशोर नामक कथावाचकाने नर्मदा मातेच्या काठी जागा विकत घेऊन त्याच्यावर घातलेलं भयानक कुंपण आडवं आलं. या कथावाचकाने परिक्रमेचा मार्गच पूर्णपणे बंद केला होता आणि त्यामुळे चार ते पाच किलोमीटर फिरून आवरी घाटावर यावं लागलं. खूप वाईट वाटलं. किमान कथावाचकांनी तरी असा प्रमाद करू नये असं वाटलं. इथे समोरच महादेवांची भव्य मूर्ती दिसते. वैशिष्ट्यपूर्ण पूल देखील दिसतो. या घाटावर कायम गर्दी असते. मी आवरी घाटावरील सगळी दर्शन घेतली. पुरातन मंदिर आहेत. राम मंदिरामध्ये राम सीता शेजारी आणि लक्ष्मण खाली असे आहेत. अनेक शिवलिंग कोरलेली नक्षीदार दगड सगळीकडे पडलेले आहेत. <clears throat> धडाधडी आश्रमामध्ये उतरलो, परंतु तिथल्या साधूची भाषा ऐकून हळूच निघालो आणि पुढे बडा आश्रम गाठला. इथे समोर कपच्यासारखे दगड असून एका बाजूने दाबून तिरके केल्यासारखे ते सगळे दिसतात. हा परिसर अतिशय गूढ भासतो. इथे प्रवाहामध्ये गुप्त सुवर्ण मंदिर आहे असं मला कळालं. समोर आश्रम दिसत होता, तिथे गेलो. <clears throat> निळ्या डोळ्याच्या महंताने एक खोली मला दिली. खोलीची अवस्था अत्यंत वाईट होती. धूळ, जळमट, कचरा यांचं साम्राज्य होतं. मी सर्व खोली स्वच्छ केली. मठ मोडकळीस आला होता. आश्रमामध्ये कामासाठी काही स्त्रिया आल्या होत्या. त्या बाबांशी चढ्या आवाजात बोलत आहेत असं मला जाणवलं. हे महंत गृहस्थ होते. यांना तीन मुलं होती. आज एकादशीचा उपवास आहे, त्यामुळे तुला बटाट्याची भाजी करून देतो असं महंत मला म्हणाले आणि पलंगावर जाऊन चक्क झोपून गेले. त्यांच्याकडे एक निकॉन कंपनीची दुर्बीण होती, बायनाक्युलर. हे हा एक ही एक चांगला ऑप्टिकल झूम असलेली दुर्बीण होती. मी त्या दुर्बिणीतून पाहिलं तर थेट घाटावरील माणसं दिसत होती. ती दुर्बीण इतकी चांगली होती की समोरच्या तटावरील महादेवाची मूर्ती, त्याच्या समोरचे उद्यान देखील त्यात दिसत होतं. हत्याहरण नदी दिसत होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी कठीण रस्ता लागल्यामुळे माझी वाट लागली होती तो समोरच्या तटावरील भाग देखील या दुर्बिणीने मी नीट पाहून घेतला. बराच वेळ झाला तरी महंत काही उठेनात. शेवटी मी हळूच तिथून काढता पाय घेतला. इथून पुढे दोन मार्ग होते. काठाने पुढे जावे किंवा बावन्न शक्तिपीठांपैकी एक असलेलं सलकनपूर, या सलकनपूरच्या बिजासनी मातादेवीचं दर्शन घेऊन पुढे जावं. हे स्थान इथून फक्त दहा किलोमीटर आहे असं मला कळलं होतं. त्यामुळं मी देवीचं दर्शन घेऊनच पुढे जावं असं ठरवलं. या स्थानाचा तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी खूप चांगला विकास केला आहे असं लोक सांगतात. आपण या चित्रामध्ये बघतोय तो आवली घाटाचा पूल आहे आणि या ठिकाणी मोठे मोठे खडक असल्यामुळं खोल पाण्याच्या भागातून फेरीबोटसुद्धा चालते. खडकांचा जो भाग आहे तिथेच हा बडा आश्रम आहे. हाच तो जीर्ण जर्जर झालेला बडा आश्रम. या भागात चालणाऱ्या फेरीबोट खूप मोठ्या आहेत. आपण बघा त्यात किती माणसं आणि किती गाड्या आहेत. समोर महादेवांची मूर्ती दिसते, तिथपर्यंत या फेरीबोट आपल्याला नेऊन सोडतात. बघा हे महादेव. घाटावरती कायमच भाविकांची गर्दी असते. इथून पुढे नर्मदा मातेमध्ये असे पत्थर सुरू होतात. खूप कठीण असे हे नदीपात्र आहे, त्यामुळे इथं कोणी नावा घेऊन जात नाही. खालनं दगड लागतात. अगदी मोठे मोठे ट्रकसुद्धा या फेरीबोटनेच नेले जातात. आपण बघू शकता या फेरीबोटमध्ये तीन ट्रक आणि एक मोठी गाडी आहे. मी निघालो. पोटामध्ये भुकेचा आगडोंब उसळला होता, परंतु त्याची काळजी मैयाला. जिथं कुठलाही आश्रम नाही किंवा साधू नाही अशा अवस्थेमध्ये रस्त्यावरून चाललेल्या या परिक्रमावासीला एका दुकानदाराने आवाज दिला.
दुकान म्हणजे काय, तर रस्त्याच्या कडेला लावलेला एक साधा तंबू, उभारून वस्तू विकणारा. त्याचं नाव होतं रामबगस हलवाई. त्याने मला आसन टाकून खाली बसवलं आणि माझी एकादशी आहे का असं विचारलं. एकादशीचं व्रत सुरू आहे असं सांगितल्यावर पाचच मिनटं बसा, मी आलो असं सांगून तो निघून गेला. मला दुकानामध्ये बसून घरी जाऊन हा हा मानव एक लिटर म्हशीचं घट्ट ताक घेऊन आला. ते ताक इतकं अप्रतिम होतं की विचारू नका. या भागामध्ये वैशाख कृष्ण एकादशी ते अमावस्या अशी पंचकोशी परिक्रमा चालते. यातील बहुतांश लोक सलकनपूरवरून परिक्रमा उचलतात. या परिक्रमावासी लोकांची घाटावर प्रचंड गडबड होते. अनेक तथाकथित साधू फार ज्ञानी असल्याचं आव्हानात या अंतराने अंतर या तुलनेने किरकोळ असलेल्या अंतराच्या परिक्रमेमध्ये सहभागी झाले होते. आपल्याला अध्यात्मातलं खूप काही कळतं असा आव आणत मोठ्या मोठ्या बाता मारत होते. भोळे बाबडे आणि या क्षेत्रातले अनभिज्ञ लोक त्यांच्या गळाला लागले होते लागत होते. अमुक यज्ञ केला पाहिजे, तमुक शांती केली पाहिजे वगैरे उपाय यादृच्छिकपणे सांगत त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करताना लोक दिसत होते. आपल्या धर्माची हानी होण्याचं हे महत्त्वाचं कारण आहे. ज्यांना धर्माचं ज्ञान आहे, किंवा मी असं म्हणेन की अर्धवट ज्ञान आहे, त्यांनी अतिशय काळजीपूर्वक आपल्या धर्माचं रक्षण केलं पाहिजे. आपण केलेल्या चुकीच्या गोष्टीमुळे धर्माची हानी होते आणि काही लोक धर्मापासून कायमचे दूर जाऊ शकतात, याचं भान त्यांनी बाळगणं आवश्यक आहे. जे आपल्याला माहिती नाही त्यावर अजिबात भाष्य करू नये, कारण त्या कृतीचे फळ मिळाले नाही तर लोक दोष तुम्हाला नाही तर धर्माला देतात. इथून पुढे भर उन्हामध्ये निघालो आणि तापलेला डांबरी मार्ग पकडला. नर्मदा मातेच्या सुखदायी काठाने जाणाऱ्या पायांना डांबरी रस्ता आला की अक्षरशः नरकातून चालल्यासारखं वाटू लागतं. सर्वांना हात जोडून विनंती आहे, नर्मदा परिक्रमेमध्ये चालायचं असेल तर काठाने चालावे. जितके अधिक परिक्रमावासी काठाने चालतील तितका काठाचा मार्ग अधिक सुकर होत जाईल. जितके अधिक परिक्रमावासी डांबरी रस्त्याने चालतील तितका परिक्रमेचा पारंपरिक मार्ग नष्ट होत जाईल आणि परिक्रमावासींना चालण्याचा त्रास होतच राहील तो निराळाच. आपल्याला वाटतं की मी एकटा डांबरी रस्त्याने गेल्याने काय होणार आहे, परंतु असा विचार सगळ्यांनीच केल्यामुळे परिक्रमेचा पारंपरिक मार्ग आज लुप्त होत चाललेला आहे. परिक्रमेत काठाने न चालण्याचे महत्त्वाचे कारण भीती हेच आहे. पुढं काय होईल याची शाश्वती नाही आणि कदाचित आपण पडू धडपडू अशी भीती, अनामिक भय सगळ्यांच्या मनामध्ये असते आणि हेच भय, हीच भीती नष्ट करायला आपण परिक्रमेला आलेलो आहोत. जीवनामध्ये उद्या काय होणार या अज्ञात गोष्टीची भीती प्रत्येक जीवाला असते आणि त्या भीतीपोटीच मनुष्य सर्व कर्मे करत असतो. नोकरी असो, शिक्षण असो, धंदा असो किंवा संसार असो. नीट विचार केल्यास असं लक्षात येतं की या सर्वांचं मूळ अनामिक भीती हेच आहे. त्यामुळे मला असं फार वाटतं की किमान नर्मदा परिक्रमेसाठी आल्यावर तरी या भीतीचा आपण त्याग केला पाहिजे. त्याशिवाय आपल्याला नर्मदा मातेची अनुभूती येणार नाही. बरं, ही नर्मदा माता खरोखरीच तशी आहे का? तर याचं उत्तर शंकराचार्यांनी आपल्याला आधीच देऊन ठेवलं आहे. नर्मदाष्टकामध्ये ते म्हणतात, ते तिला भीतीहारी वर्मदे असं म्हणतात. गतम तदैव मे भयम त्वदंबु वीक्षितम यदा असं देखील म्हणतात. याचा अर्थ तुझं पाणी पाहिल्याबरोबर माझं सर्व भय निघून गेलं. आता इतकी मोठी खात्री आपल्याला पूर्वजांनी दिलेली असताना आपण घाबरायचं कारणच काय? नर्मदा मातेचं नाव घ्यायचं आणि काठानं चालू लागायचं. जय हो मायकी, तू चिंता काय की, ना भय ना चिंता ना भय, मेरे नर्मदा माई की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.